नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकेकाळी बंड करून ठाकरेंना सोडून eknath shinde सोबत गेलेल्या आमदारांना आता पश्चाताप होत आहे, किंबहुना त्यांना आता पश्चाताप करायची वेळ आली आहे असं म्हणता येईल. पण आज पुन्हा एकदा हेच बंडखोर आमदार नम्रतेने ठाकरेंच्या दारात येऊन उभे राहिले आहेत आणि म्हणत आहेत, ठाकरे साहेब आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा आणि परत मातोश्रीवर घ्या. होय, राजकारणात भावनांचा उद्रेक झाला आहे. मातोश्री पुढे आता पुन्हा एकदा क्षमायाचना विनवण्या चालू झाल्या आहे. मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात Awaaz Maharashtracha न्यूज चॅनल. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या वळणावर, म्हणजेच ठाकरेंच्या मातोश्रीवर शरणागती घेतलेल्या बंडखोर आमदारांबद्दल, ज्यांनी अखेर ठाकरेंपुढे गुडघे टेकले. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो जय महाराष्ट्र. एका पत्रकार परिषदेत एका आमदारांनी स्पष्ट शब्दात कबुली केलं की आम्ही चुकलो. आम्ही जेव्हा शिंदेच्या मागे गेलो तेव्हा आम्हाला वाटलं होतं की आमच्या पाठोपाठ आता उरले सुरलेले ठाकरे गटातील आमदार, खासदार, नगरसेवक येतील, पण आता समजलं की शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजेच मातोश्री आणि मातोश्री म्हणजेच आमच्या खऱ्या अर्थाने घर. मित्रांनो, या आमदारांनी म्हटलं आहे की ठाकरे साहेब आम्ही तुमचं घर सोडलं पण मनातील मातृत्व कधीच गेलंच नाही. आम्ही चुकलो साहेब, आम्हाला परत पक्षात घ्या, मातोश्रीवर परत घ्या. या तुमच्या लेकरावर, या रस्ता चुकलेल्या शिवसैनिकांवर अन्याय करू नका, असं या आमदारांनी पुढे बोलताना म्हटलं आहे. मित्रांनो, या आमदारांच्या विधानाचा अर्थ फार मोठा आहे, कारण फडणवीस सरकार हे स्थिर नाही आहे तर अस्थिर आहे. त्यामुळे आता हळूहळू एक एक आमदार हे ठाकरेंच्या मातोश्रीवर क्षमायाचना करताना दिसून येत आहे. मित्रांनो, एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. अशा वेळी हे बंडखोर परत आले तर राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडणार हे मात्र तितकंच नक्की. या अगोदरही या नाराज आमदारांनी गुप्त बैठकाही घेतल्या होत्या, त्यातच मातोश्रीवर येणंही निश्चित झालं होतं. त्यांची उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांशीही संवाद साधला होता, पण हे सर्व आधीच सुरू झालं होतं. पण आता त्यांनी स्वतः जाहीर केलं की ते पुन्हा ठाकरेंच्या गटात म्हणजे मातोश्रीवर येऊ इच्छितात. मित्रांनो, याबाबत अद्यापही मातोश्रीकडून अजून अधिकृत प्रतिक्रिया आली नाही, पण उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या नेत्यांबरोबर गुप्त बैठकीत घेतल्याचंही समजत आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मात्र एकच वाक्य प्रसार माध्यमांसमोर बोलून दाखवलं आहे. ते वाक्य म्हणजे घरात परतणाऱ्यांना रस्ता कधीच बंद नसतो. याचाच अर्थ असा आहे की आजही ज्या आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली, खासदारांनी साथ सोडली, पैशाच्या मोहापायी, सत्तेच्या लालसापायी शिंदेसोबत जाऊन भाजपासोबत युती केली, आज त्या आमदारांचे डोळे उघडले आहेत आणि त्यांना पश्चातापही झाला आहे की आपण कुठेतरी वाट चुकलो आहे. त्यामुळे युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे हे वाक्य खास त्यांच्यासाठी म्हटलं आहे की घरात परतणाऱ्यांचा रस्ता कधीच बंद आज नसतो. याचा अर्थ असा आहे की आमदारांसाठी मातोश्रीचे दरवाजे उघडे आहेत. मात्र दुसरीकडे या आमदारांना परत घ्यायचं की नाही यावर ठाकरे गटातील शिवसैनिक जे सदैव ठाकरेंसोबत राहिले, पडत्या काळात ज्यांनी साथ दिली, त्यासोबतच सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी आमदारांबद्दल आपली भावना व्यक्त केली आहे. ते म्हणाले की पहिले जनतेची माफी मागा, मग आम्ही विचार करू की तुम्हाला माफ करायचं की नाही, असंही काही निष्ठावंत शिवसैनिकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आता प्रश्न असा पडतो की या बंडखोर आमदारांची ही केवळ भावनिक रणनीती आहे की खरी पश्चाताप करायची जाणीव आहे आणि यावर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा निर्णय काय असणार हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, एकीकडे भाजपा शिंदे यांची युती ढासळू लागली आहे. दोघांमध्ये रोज वादविवाद होताना दिसत आहे. शिंदेंच्या कित्येक कामाला फडणवीसांनी ब्रेकही लावला आहे आणि त्यांच्या आमदारांना मिळणारा विकास कामासाठी निधीही काही प्रमाणात बंद करण्यात आला आहे किंवा कमी करण्यात आला आहे असंही म्हणता येईल. तर दुसरीकडे मातोश्रीवर पुन्हा गर्दी वाढताना दिसत आहे आणि जनतेला पुन्हा दिसतंय की ठाकरे मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी हवे आहेत, कारण शिवसेना अजून त्यांचीच आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे? या आमदारांना माफ करायला हवं का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.